हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि मोटिवेटेड आहात ना? मित्रांनो, जर मोटिवेटेड नसाल तर आपले मोटिवेटेड व्हिडिओज नक्की बघत जा आणि स्वतःला कायम मोटिवेटेड ठेवा. नमस्कार, मी मानसी. आजच्या आपल्या एपिसोडमध्ये सगळ्यांचे मनापासून welcome करते. आजचा आपला एपिसोड आहे, तुमचा स्वभाव असा ठेवा की लोक तुमच्याकडे आकर्षित झाले पाहिजेत. मित्रांनो, तुमचा स्वभाव असा ठेवा की लोकांना तुमच्याकडे पुन्हा पुन्हा बोलावंसं वाटेल. मित्रांनो, आपला स्वभाव हीच आपली ओळख असते, त्यामुळे तो कसा ठेवायचा ते तुम्हाला आज मी सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्यामध्ये खूप काही बदल घडून येतील आणि तुमच्यापासून दूर कोणी जाणार नाही, आणि गेलेच तर त्यांना खूप पश्चाताप होईल मित्रांनो, की मी अशा व्यक्तीला का गमावलं. जे लोक तुमच्यावर जळतात ते तर अजून जास्त जळतील आणि तुमचा स्वभाव असा होईल की जे लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील, जवळ असतील, ते तुमच्यापासून दूर होण्याचा आणि धोका देण्याचा विचारसुद्धा नाही करणार. आज मी तुम्हाला अशा 3 महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे ज्या की सर्वांमध्ये असतात, पण आपल्याला त्याचा वापर कसा करायचा हे माहीत नाही. तर आपली पहिली टिप्स आहे स्माईल. हो मित्रांनो, स्माईल ही तुमच्यावर खूप प्रभाव टाकत असते. जर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल, हसू असेल, तर लोकं तुमची स्माईल पाहून तुमच्यावर जळतात आणि हेच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही हरले जरी तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू असलं पाहिजे. जर तुम्ही एक स्माईल दिली तर ते लोक तुमची स्माईल पाहून जळतात. लोकांचं कामच असतं मित्रांनो जळणं, आणि आपलं काम आहे खुश राहणं. मित्रांनो, आपली स्माईल समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी हसत राहिलं पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता असली पाहिजे. कुठेही जाताना येताना त्यावेळी तुम्ही प्रसन्न दिसले पाहिजेत. ते आपण म्हणतो ना, तुमचा चेहरा हसरा आणि खुश दिसला पाहिजे. यामुळे लोकांना आपल्याकडे बघून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यांच्या आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. काही लोकं असतात जळणारे, तो त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, त्या लोकांकडे लक्ष देऊ नका. अशी लोकं आपल्याला दुःखी बघून खूप खुश होतात, म्हणून या लोकांसाठी हसलं पाहिजे. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे की अरे तू इतका खुश कसा राहतोस? जळणाऱ्या लोकांसाठी तर हा बेस्ट उपाय आहे मित्रांनो. आणि कुठेही स्माईल केल्यामुळे, खुश राहिल्यामुळे आपल्या मनातही आनंद येतो आणि आपण खरोखर खुश राहायला शिकतो. आपण खुश असलो तर आपल्या मनात चांगले विचार येतात आणि आपण खुश राहायला शिकतो आणि यामुळे आपण बऱ्याच लोकांच्या नजरेत येतो. बऱ्याच लोकांना आपल्याकडे बघून खूप छान वाटतं, त्यांनाही आपल्यासारखं बनावंसं वाटतं. आपली सेकंड टिप आहे टिप्स आहे मित्रांनो, वायफळ बडबड करू नका, फालतूचं काही बोलू नका, कमी बोला पण उत्तम बोला. बघा, आपण आपल्या बोलण्यातून सगळ्या जगाला जिंकू शकतो. अगदी त्याचप्रमाणे आपण काहीतरी फालतू बोलून, वायफळ बडबड करून अख्ख्या जगाला आपल्यापासून दूर करू शकतो. बघा, बोलणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो, पण फालतूचं काही बडबड करणारा नाही. असे लोक आपल्याला आवडत नाही, तुम्हालाही नाही आवडत, हो ना? जो व्यक्ती उगाचच तुमच्याजवळ येतोय, त्याचं काहीतरी सांगतोय, उगाचच काही बडबड करतोय ज्यात काही तथ्य नाही आहे, एखाद्या टॉपिकवर काहीही बोलतो, खूप घुमवून फिरवून सांगतो, असा व्यक्ती आपल्याला बोरिंग वाटायला लागतो. अगदी तेच आपल्याला करायचं नाही. आपल्याला कोणाच्याही नजरेत बोरिंग बनायचं नाही आहे. म्हणून वायफळ बडबड करणे टाळा. तेवढंच सांगा जेवढं सांगायची गरज असते. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सांगायची गरज नाही मित्रांनो. नको तो मुद्दा टाळण्यासाठी योग्य तो मुद्दा चालू करा आणि त्यावर बोला. आणि आपल्या बोलण्यावरून लोकं आपली पारख करत असतात. आणि तुम्हाला हे माहिती असेल ना की आपण लोकांना जितकी व्हॅल्यू देतो तितकीच व्हॅल्यू लोकं आपल्याला देतात. म्हणून ठरवून घ्या, तितकंच बोला जितकी गरज आहे, तिथंच बोला जिथे गरज आहे. हां, असा एखादा व्यक्ती असतो आपल्या आयुष्यात, त्याच्याजवळ आपण हवं तितकी वायफळ बडबड करू शकतो. त्याच्याजवळ बोला, त्याला सगळं काही सांगा, पण प्रत्येकाला सगळं काही सांगत बसू नका. याने लोक बोर होतात आणि यामुळे लोकांच्या नजरेत तुमची व्हॅल्यू कमी होते. पण याउलट जर तुम्ही जितकी गरज आहे तितकंच बोललात ना आणि महत्त्वाच्या गोष्टींवरच बोललात ना, तर लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. मित्रांनो, आपली तिसरी टिप्स आहे सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या व्यक्तीला जज करण्याचा दृष्टिकोन म्हणजेच आपला ॲटिट्यूड असतो. हा कसा असला पाहिजे? आपला सकारात्मक दृष्टिकोनामुळे, आपल्या ॲटिट्यूडमुळे लोकांवर आपला सगळ्यात जास्त प्रभाव पडत असतो. यामुळे आपली चांगली ओळख निर्माण होते. लोक चार चौघात आपला अपमान करत नाही. लोक चार चौघात आपल्या मागूनसुद्धा आपली रिस्पेक्ट करतात. आणि आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे, आपले नातेवाईक, आपले कुटुंबातले आपल्याला कधीच कमी समजणार नाहीत. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि तुमच्या विचारांशी मित्रांनो पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, तिच्याशी बोलता, तेव्हा पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक गोष्टी बोला, फेक आणि वरवर नाही, आतून मनापासून पॉझिटिव्ह बोला. आणि मग बघा मित्रांनो, ती व्यक्तीसुद्धा तुमच्या बाजूने बोलायला लागेल, त्या व्यक्तीला तुमचं म्हणणं पटायला लागेल.
जेव्हाही काही वाईट सिच्युएशन येईल किंवा कोणतीही सिच्युएशन असेल, कधीकधी आपल्याला राग येतो, अशा वेळी शांत राहा, त्या गोष्टीतली सकारात्मकता शोधा. कधीकधी गरजेचं असतं समजदार बनणं. प्रत्येक वेळी राग करून चालत नाही, प्रत्येक वेळी फटाफटा निर्णय घेऊन चालत नाही. अशा वेळी कामात येतो तो आपला सकारात्मक दृष्टिकोन आणि या आपल्या दृष्टिकोनामुळेच आपण वेगळं बनतो, लोकांच्या नजरेत चांगलं बनतो, अट्रॅक्टिव्ह बनतो. आणि बघा, काही झालं तरी थांबू नका, त्या गोष्टी करत राहा ज्या तुम्हाला करायच्या आहेत. मग भलेही त्यात अपयश येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, काही झालं तरी सकारात्मक राहा, दुःखी होऊ नका. सगळं काही व्यवस्थित होईल हा विश्वास ठेवा. नेहमीच चेहऱ्यावर हसू ठेवा, विनाकारण बोलू नका. कमी बोला पण उत्तम बोला आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मग बघा सगळे लोक कसे तुमच्याकडे आकर्षित होतात ते. मित्रांनो, व्हिडिओ बघण्यासाठी thank you. Video आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.